अरे यार प्लीज यार उठा यार, इथून धाड पडतो मित्रांनो, तुम्ही विचार करा. आ? तुम्हारे को डर नहीं लगता क्या मरने से सालो?
ये डर क्या होता है?
ये क्या हो रहा है?
ये डर क्या होता है?
मोठा टास्क आहे माझ्यासाठी. फ्लो बघा कशी जोरात चालू आहे कसा. आता मी कसा जाऊ हा विचार मला पडला आहे. कृपया करून ही लास्टची व्हिडिओ आहे का माझी?
चला पब्लिक, ए एम ब्लॉगचा, सॉरी, हा ए एम Vlogs या चॅनलवरती आज ब्लॉग मी स्टार्ट करतोय. Hi, I am Alex and this is my friend.
This is friend my I D bro. <laughs>
<laughs> आता चाललोय असाच छोटा मोठा ब्लॉग अंकेश म्हणला बनवायचा म्हणून बनवतो. ओ बापरे, बो वॉटरप्रूफिंग काय तो.
Yes bro, my pocket and the camera accessory all this.
Oh nice, okay okay. आम्ही चाललोय डॅम डॅमवर नाही, पांडवकडावर.
Pandavkada.
पांडवकडावर असंच जरा प्लॅन झालाय आमचं छोटं मोठं, कारण एक दोन हप्ते झाले आम्ही कुठे गेलो नाही. हा एकटा फिरतोय नुसता.
जे माझे ब्लॉग आहेत ना ते राहिलेले उरलेले सुरलेले ते ते टाकले ते आम्ही.
हा हा ते ते टाकलेत आम्ही. आणि हा पण ब्लॉग माहिती नाही कधी येईल, काय गॅरंटी नाही, कारण माझे पण दोन दोन वर्षानंतर, दोन दोन महिन्यानंतर येतात ब्लॉग.
हा नाही येणार येणार. एक जे आपण राजमाचीला गेलेलो ना ते आहे, आता ते पोस्ट होणार आहे, नंतर हा येणार आहे,
याचा या तो राहिले तो दोघांसोबत करू. राजमाचीचा माझा पण मग मी एडिट करून घेतो. परवा टाकू आपण,
रविवारी टाकणार आहे तेच
उद्या रविवार उद्या आहे, परवा सोमवार.
सोमवारी टाकायचं.
हां चला भेटूया.
ठीक आहे, मग तोपर्यंत होईल एडिटिंग.
इंट्रोडक्शन करून देतो आधी तुम्हाला. काय घेतलं नाही आहे, फक्त चेअर आहे,
दुसरं काहीच नाही, बॅगच आहे आपला.
याच्या फक्त बॅग आहे आणि माझ्या पाठीवर जी बॅग आहे त्याच्यात गॅस स्टोव, प्लेट्स वगैरे. ए अक्षय ना, मीच फोन लावतो. ही बघा ईगल. आता ईगल चालू आपण. याच्या आयला लगे बघतो ना रिॲक्शन बघ.
भाई चालू बिंदास, उरू नको भाई.
<laughs> नाही नाही उरवत नाही काय नाही. चला बघू आता काय सामान घेतोय हो. थांब अक्षयला उद्या त्याला विचारू दे किती मॅग्या घ्यायच्यात.
मित्र आलेले आहेत आता, जे जे आपले मेंबर होते ते, अलेक्स भाई, अमय ब्रो, सुरतदा आलेले आहेत. आता अक्षदा खरा गेला गाडी घ्यायसाठी गेला काय?
भाई असं का मिरर जरा सेम सेम वाटतं.
ओ भाई इसको दान कर दो, पाणी डाल दो इसमें.
अरे बरं वाटतं ना
तर चला आता डायरेक्टली लिंगू. काय रस्ता आम्ही काय माहिती आहे का?
नाही माहिती. हा रस्ता हिडन प्लेस आहे, चालू करू ना.
हा हिडन प्लेस,
मला हिडन प्लेस प्लेस कर बोलतो भाई, सब पब्लिक दिखी जहाँ पे देखो हिडन प्लेस पब्लिक ही दिख रही है. हा मला आज मला मोका भेटले, तुम्ही थांबू नका मला.
बिना स्टैंड के तो नीचे हो, ऊपर लेके वो चालू नहीं होगा.
मला आज प- किती दिवसाने आज मला मोका भेटला, थांबू नका, चला. काय करतो
निशाण घ्या, ती तुमची आहे आम्हाला.
तर पोचलेलो आहे आता, गाड्या वगैरे इथं पार्क केल्या आहे. तर बघू आता काय आहे, त्यात टेन्शन तर नाही तसं, पण इथं एकदम चिकट असल्यामुळं आपले स्टँड वगैरे स्टँडवर लावलेली गाडी थोडी माती माती गेले, दुसरं काय नाही.
अक्षय, तुझी खुर्ची लावली कशी काय?
अरे बापरे,
इकडे होते.
इथून बी आणि इथून बी
यहाँ पे बहुत जंगल है, बहुत सारा देखो.
ना वरती जरा
आता डोंगर चढल्यावर आणि फापू फापू झाले.
गाईस, तुम्ही बघू शकता काळी चिंबोरी.
काय
What not call चुमोरी गाईज
काय यो, तुमच्या आला दोघं बी ढकलता इकडून तिकडून.
सोडली एक, काय करणार. अजून वरती जायचं याच्या या मधीतल्या इथून असं वरती या साईडला जायचं आहे. आणि मस्त की टेंट वगैरे घेतलेला आहे, चेअर वगैरे घेतले सुरतने, बघा तुम्ही. हाँ, ये कौन सा रास्ता है, इतना झाड़ियों में से जाना पड़ता है.
ये वाकडा तिकडा रस्ता आहे.
हाँ
अमेझॉन के जंगल से लेके जा रहे हो ये.
हाँ
ये वाकडा तिकडा रस्ता आहे. मला टेन्शन आले मी ऐक्या व्हिडिओ चालतो भाई, मी दोनदा तीनदा ते पडणार आहे.
हाँ <laughs> म्हणजे म्हणजे कंटेंट भेटेल का
चप्पल अँटी चालवले मी. स्लिप होतं चप्पल.
ब्रो? अक्षदानी ना एकदम चप्पल एकदम म्हणजे असं ग्रीप आहे त्याला, पण इथं नाही चाललं ग्रीप, चिखलावर लगेच स्लिप स्लिप होत होतं अशा चिखलावर. अच्छा,
अरे भाई, इथे खतम होत आहे की नाही?
भयंकर असं जंगल आहे खरंच. आणि अशी पायवाट आहे, रस्ता आहे आणि बस आहे वरती. थोडासा उन्हाळा वगैरे असला ना तर ही वाट थोडे क्लिअर होतं, पण आता कसं पावसाळा चालू आहे त्याच्यामुळं पूर्ण जंगल टाईप पाठीमागं बघू शकतो तुम्ही बघा, असं वाटणार नाही की हा जंगल आहे, पण पूर्ण असा हिरवळ झालेला आहे. आणि रस्ता पण एकदम बेकार. पाटण माझं गेलं, पाटण पूर्ण वाट लागली, पाठीची वाट लागली माझी.
चांगली यायला लागलेली आहे.
<laughs> असं जायचं एकदम सरळ वरती. आणि आता कसं माहिती आहे पॅसेज कसं लागणार आहे, डायरेक्ट असं स्टेप कसं असतात तसं लागणार आहे. तर डेंजर परिस्थिती होणार आहे जाता जाता वरती. अर्ध्यानंच पापू होणार आहे आमची. आणि हा Kharghar व्ह्यू बघा, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हा पूर्ण एरिया दिसतो तो Kharghar चा आहे.
कान दोन दिवस आवाज कमी होता माझा.
बघा पाठीमागे हा धबधबा वरचा धबधबा, तिथे पण आम्ही गेलेलो अं, गेल्या वर्षी या त्याच्या गेल्या वर्षी गेलेलो, पण माहीत नाही. मस्त व्ह्यू आहे, एकदम कडक वातावरण. तर आता सध्या तर आपण बघू आता पुढे जाणार आहे का नाही ते. सध्या आता इथं थोडासा आम्ही ब्रेक घेतलाय. मस्त की हवा वगैरे एकदम कडक आहे, मस्त वाटतं. आणि आज पाऊस पण जरा वाटत नाही एवढा. ओ मेरा मोबाईल गिरता बे, अभी पर जाता बे.
भांडी वाजता ला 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 ला.
ओ भाई साहब, बारिश भी चालू हो गई रे. मित्रांनो, पाऊस पण चालू झालेला आहे मस्त की. आणि त्या साईडला बघा पाठीमागे ना एकदम भरपूर पाऊस पडतो आणि इथं काहीच पडत नाही, म्हणजे रिमझिम चालू झालाय सध्या तर. आणि पाठीमागे बघू शकता किती म्हणजे धुक्का पसरले का काय माहित नाही, तर पाऊस पडतो काय, पण वाटतं असा पाऊस पडतो त्या साईडला. तुम्ही बघू शकता मोबाईल मध्ये बघा, पूर्ण धुक्का पडलाय. मित्रांनो, आता निघालोय तिथून, मस्तपैकी रेस्ट झाला एक पंधरा वीस मिनिटाचा आणि व्हिडिओ वगैरे शूट केला मस्तपैकी. आणि आता चाललोय जिथे आपण धार पडतो ना तिथे चाललोय त्याच्यावरती. आणि मस्तपैकी एकदम व्ह्यू पण तिथं मस्त आहे आणि तिथून व्ह्यू आपल्याला Kharghar चा मस्त बघायला भेटतो. टेंट वगैरे आहे तसं आपण तिथे लावणार आहे. आणि मॅगी वगैरे आणलेलीच आहे. भाई, हम इधर से जाएंगे, इधर से बहुत स्लिप है.
ऐसा जंगल जंगल डगड़े डगड़े से जाएंगे और पहुंचेंगे बोट में. हा हा जो व्ह्यू आहे ना बघायला भरपूर मजा येतो मित्रांनो. टेंट लावण्यासाठी जागा बघतो मित्रांनो, दुसरं काही नाही. आणि चेअर वगैरे दोन आहेत मस्तपैकी. आणि अरे यार भरपूर सिल्की आहे खरंच.
ट्रेनच्या बसणार फक्त लावाला.
हे बघा, त्यामुळे आम्ही जास्त रिस्क घेणार नाही. जास्ती पाण्या बिण्यात तर जाऊ थोडासा, पण जास्ती करून तेवढा नाही होणार, कारण का पाण्याचा फ्लो कधी पण वाढू शकतो. मित्रांनो इथं सध्या तर आमचा टेंट लावायचा कार्यक्रम चालू आहे. एलेक्स और अक्षय ब्रो लगाने वाले हैं अभी टेंट उधर, और अभी टाइमलेस चालू होगा. बाबू क्या कर रहा है इधर?
बारिश हो रही है ना तो चुप रहो पेड़ के नीचे, फिशिंग कर रहा
फिशिंग कर रहा है भाई, पांडवकड़ा के ऊपर फिशिंग कर रहा है. बहुत जोर से बारिश गिर रहा है ना ब्रो?
हूँ। यस ब्रो, बहुत जोर से चड्डी तक मेरी ओली हो चुकी है.
हाँ ये देखो गाइस, बहुत जोर से बहुत जोर से बारिश गिर रहा है और हमारे बंदे उधर फंसे हैं. और इधर ये देखो कैसे चेयर लेके बैठा है, सपोर्ट लेके. भाई ये कौन सा सपोर्ट है इसका, देखो बचने का. का पांडवकड़ा का इधर से धार गिरती है और बहुत बहुत जोर से और बारिश गिर रहा है यार, समझ में नहीं आ रहा है कैसे चले. देखो एंजॉय कर रहे हैं हमारे दोस्त बहुत सारे, दो बंदे हैं हमारे उधर. अरे यार जूम हो यार, हाँ अभी हो जाएगा. आ और देखो, और एलेक्स भाई थोड़ा ठीक से जाना, बारिश बहुत जोर से आ रही है उधर से, देखो फ्लो पड़ने लगा है, जल्दी देखो गाइस, वो देखो.
का कॉन्टेक्ट
ओ यार हमें ब्रो जरा आराम से आना, रास्ता क्रॉस करके थोड़ा. ओ भाई साहब, भाई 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 भाई, ओ डेंजर सीन है.
गेम फिरली.
ओ भाई मैंने सोचा भी नहीं था इतना जोर से बारिश आ जाएगा और हम पांडवकड़ा के ऊपर. और मेरा अभी कैमरा थोड़ा ब्लर होगा सच में, मेरे को पता है, क्योंकि ये हीट होने के बाद थोड़ा ब्लर हो जाता है स्क्रीन उसका कैमरे का. और देख रहे हो आप नतीजा. तर आपल्यामध्ये एक सुपर हिरो आहे, म्हणजे तो जागता उदाहरण तुम्ही बघू शकता. गेल्या दोन तीन दिवसानंतर एक आपला सूरज ब्रो आहे आपल्या सोबत आहे सध्या, त्याने एक व्यक्तीचा जीव वाचवला आहे. तो पाण्यामध्ये काय पाण्यामध्ये काय काय तो आता काय तिथे परिस्थिती होती ते घडामोडी घेण्यासाठी आपण सूरजकडे जाऊया.
पोकलन सोबत तो पाण्यामध्ये बुडाला होता.
काय झालेलं तिथे, परिस्थिती कशी होती, आता गंभीर आहे कसं आहे?
ॲक्च्युली तिथे जी पोकलन मशीन आहे टाटा हिटाची, त्यात आता आमचा एक ऑपरेटर होता. ॲक्च्युली त्या ऑपरेटरला ते रस्त्यामध्ये मध्ये भरल्या असताना तिथे समोर एक खड्डा होता, पण तो खड्डा न दिसल्याने त्याने ती मशीन डायरेक्ट खड्ड्यामध्ये टाकली आणि तो त्या कॅबिनमध्ये होता ऑपरेटर. आणि ऑपरेटर पूर्ण कॅबिन पाण्याने भरल्यामुळे त्या ऑपरेटरला बाहेर येण्याची चान्स भेटला नाही आणि कमसे कम पाच दहा मिनिटं तो पाण्यामध्ये होता.
मग तुम्ही कसा प्रयत्न केला वाचवण्याचा?
तर तर मी इमर्जन्सीमध्ये मी समोर जे सी बी पोकलन होती, तिला बोलवलं, त्याला सांगितलं तू थोडा वेळ त्या पोकलनचं बकेट थोडा वर, त्याला सपोर्टने थोडी वर वरती करण्याचा प्रयत्न कर. त्याने थोडा वरती करण्याचा प्रयत्न केला, ते तुम्ही मी फोटोमध्ये दाखवू शकतो तुम्हाला ॲक्च्युली. आणि थोडं वरती केलं आणि मी त्या प-, थोडं त्या मशीनवर पोहत पोहत थोडा मशीनवर चढलो आणि तो ड्रॉ डोर उघडण्याचा प्रयत्न केला, पण डोर काय पाण्याने पाण्याने जाम झाल्यामुळे उघडता आला नाही. मग मी एक प्रयत्न दगडाने ती काच फोडली आणि त्या काच फोडल्यानंतर त्याची पहिले त्याला म-, मान वरती मान पकडली आणि वरती घेतलं. तो बघितलं पहिले जी श्वास घेतो का नाही, तर बघितलं थोडा नॉर्मली श्वास घेत होता तो. तर मी पूर्ण काच फोडून त्याला बाहेर काढला आणि काढला आणि नंतर त्याला कॅबिनच्या वरती घेतला पोकळ्यांच्या. आणि त्याच्यानंतर हे बघून माझा एक डंपरवाला ड्रायव्हर आणि एक दुसरा एक लेबर होता सोबत, तो धावत आला आणि त्यांच्या साह्याने मी थोडं त्याला बाहेर पोकळ्यांच्या आणि त्या खड्ड्याच्या बाहेर काढलं आणि तसंच त्या आमच्या कॅ-, कंपनीच्या कॅम्परमध्ये त्याला टाकून तसंच कळंबोली एम जी एम गाठला. तेव्हा परिस्थिती खूप बिकट होती. त्याला मी स्वतः त्याला ब्रिदिंग दिलं आणि जे थोडाफार पाणी काढण्याचा प्रयत्न करत होतो तो केला. पण जेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तर डॉक्टर बोलले कंडिशन खूप क्रिटिकल आहे. तर मी डॉक्टर ट्वेंटी फोर आवर्स त्याला ऑब्झर्वेशनमध्ये व्हेंटिलेटरवर ठेवायला लागेल. तर मी डॉक्टरला बोललो ठीक आहे ठेवा. तर डॉक्टर बोलले ओके. नंतर चोवीस तासानंतर दुसऱ्या दिवशी त्या डॉक्टरला विचारलं तर डॉक्टर बोलला की एटी फाय पर्सेंट केस गेलेली आहे, त्याला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो, पंधरा टक्के चान्स आहे. तरी मी
ठीक आहे. आणि तुमच्या समोर कोणती परिस्थिती होती, म्हणजे असं परिस्थिती आली का तुम्हाला झाली तिथे वाचवलं ना, दुसरे तुम्हीच गेले, दुसरे कोण नव्हते का तिथे तुमच्यासोबत?
कारण की त्या पोकलनवरती मीच होतो आणि त्या जशी पलटी हो-, होण्यात आली तेव्हा मी जंप केली, जंप केली आणि हात त्या हे माझ्या डोळ्या नजरेसमोर झालं तर मी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि ब-, भले हो डंपरवाल्याचं त्या त्याच्या मदतीने मला ते ताकद मिळाली आणि त्याला बाहेर काढण्याचा हो जोश मिळाला.
जोश मिळाला. तर अशा प्रकारे आपला सुपर हिरो सडला आहे तो मुरबी गावचा सूरज पाटील. तर मित्रांनो त्याचा धन्यवाद एक व्यक्तीचा त्याने जल सॉरी काय बोलू शकता तुम्ही, जीवन वाचवलं आहे. पुढचा प्रवास आता तो कसा काय करणार तो त्याचा आता हॉस्पिटलमध्ये आहे का सध्या?
हॉस्पिटलमध्ये
हॉस्पिटलमध्ये आहे तो सध्या. तर मित्रांनो आम्हाला लावायचा होता टेंट, पण टेंट लावायला आता भरपूर पाऊस आलाय आणि मॅगी वगैरे आणलेलं आहे, ते पण आमचं आता काय होतं काय माहीत नाही. आणि पांडवगडाचं तुम्ही बघू शकता.
मग त्याला तेव्हा आणि का रे बाबा कसा उचलू
बाबा आलो मी त्या इथून इकडे क्रॉस करून आलो, टेंट लावला मस्तपैकी. आता
आता खतून पाणी ना आता
खतरनाक परिस्थिती झालेली आहे. नितलगाल पाणी होता नितलगाल, आता खदूर खदूर यायला लागला, म्हणून समजून जा तुम्ही.
माहितीये का लवकर गेला तरी ना पाणी नाही पाहिजे, पाऊस जरा कमी होतो.
हेलो तो क्या लाया है?
मैगी बनाएंगे, मैगी भाई, पहाड़ों वाली मैगी. ये देखो यहाँ पे टेंट लगाया हुआ है, पानी बह रहा है, अपने दोस्त है, और क्या चाहिए भाई? वही पे देख अभी तू क्या क्या लाया मैं.
दिखा भाई अपने पब्लिक को दिखा रे.
बोला.
Thank you guys, thank you, thank you, thank you.
हाँ दिखा भाई, Alex भाई हर हर टाइम काम आता है.
ये देख, प्लेट वेट भी लाया हूँ भाई।
हम तैयारी से आए सब, बोल ना
भाई सब कुछ सब कुछ ये पकड़ अभी
भाई. ये थोड़ा सा ग्रीन स्पोर्ट्स ना बहुत
याला ठीक है
भाई, एक ही लाया है क्या?
वो भी है, डोंगराला भेटतो क्या वाले चड्डा
तर आता गॅस वगैरे लावले आहे, छोटं पोर्टेबल आपला गॅस. आणि आता माझ्या आत बॅगेच्या आतमध्ये नको लावाय थोडा आता टोप वगैरे असल्यामुळं आता मला रेकॉर्ड वगैरे काढणार, बॅग काढणार आहे, सर्व काढणार आहे. मस्त की मॅगी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
टेस्ट करू का
भाई टेस्ट कर ना बिंदास, मी सूप पिले बाकी तू खा बिंदास
तुला? टेस्ट थोडी झाले तुला. काय तुला मॅगी मसाला आहे ना? मग म्हणा एक म्हणा कुठे मॅगी मसाला?
भाई, ले ले मॅग्यांचा मसाला.
मग तो तुम्हाला म्हणा
भाई तू पहले से क्या कर रहा है? तो पहले से क्या खा रहा है तू? <laughs> कच्ची मैगी भाई इतना भूख लगा तेरे को बोला था मैं.
मग
और पानी बहुत बढ़ गया है बे, पाणी वाढला हंड्रेड पर्सेंट आम्ही.
तुम्हाला सूपसाठी मसाला देऊ एक्स्ट्रा. बोललो ना तो दगड
चला मित्रांनो, आता झाले आमची camping वगैरे आणि आता टेंट वगैरे आम्ही पॅक करतोय आणि निघतोय लगेच घरी.
आम्ही नाही रे, माझे मित्र पॅक करताय.
आम्ही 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 आणि दोन मित्र पॅक करतात.
आप माझे मित्र ना ना
Okay, doubt clear. तो फाइनली आ गए हम नीचे गाइस, और अभी अभी जा रहे हैं.
हम जा रहे घर पे.
बाबू कुछ बोलना चाहिए
कुछ नहीं भाई, ट्रिप अच्छा था, मज़ा आया.
camping के बारे में कुछ?
camping के बारे में बोलूँगा, थोड़ा बीच में बारिश आया था इसलिए थोड़ा हक्का बक्का हुआ हमारा, नहीं तो बहुत मज़ा आया. बाकी ये ब्लॉग पता नहीं कब आएगा, लेकिन इसके बाद जो ब्लॉग आएगा ना वो बहुत अच्छा रहने वाला, क्योंकि हमारा प्लान चल रहा है और उसके ऊपर एक हिडन Waterfall है, हनुमान कड़ा, हनुमान दादा के नाम पे हो हनुमान कड़ा.
आ जाएगा ज़रूर.
वहाँ पे जाने का सोच रहे हैं हम लोग. वहाँ पे जाके थोड़ा कैंपिंग वैम्पिंग करेंगे, टेंट वेंट लगाएंगे, मज़ा आने वाला.
बस हुआ बस हुआ, फिर बाद में ब्लॉग में देखना पूरा. <laughs> हा तर मित्रांनो आता इथेच व्हिडिओ थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
A M blog
ए ब्लॉगला बच्ची के दिल में चुम्मा.
चुम्मा पप्पी सब कुछ दे दे भाई अपनी तरफ.
बाय बाय.